असं म्हणून निनाद त्या वाड्याच्या मागच्या बाजूला आला. तिथल्या एका खिडकीचा गज वाकवून तो आतमध्ये शिरला. आतमध्ये सगळीकडे मिट्ट काळोख होता. आपण इकडून आलो, अरे हो, इकडनं आपण आलो ती ही तर त्यांची स्टडी रूम, म्हणजे ह्याच्या पुढे, हा हा बरोबर, ह्याच्या पुढे जाऊनच आपल्याला ही शेवटची 3 दालनं बघायची आहेत. तसं निनादनी टॉर्च लावला आणि तो पुढे चालू लागला. आणि अचानक त्याच्या कानावर संगीताचे सूर आले. त्याला 2 मिनिटं धक्काच बसला. अरे अच्छा, आत्ता संगीत कोण ऐकतंय? त्यांनी शांतपणे मागे वळून पाहिलं तर अख्खा कॉरिडॉर अंधारामध्ये गुडूप होता. मग हे संगीताचे बोल, संगीताचा आवाज कुठून येतोय? त्यांनी भिरीभिरी सगळीकडे नजर फिरवली, पण एक भयान शांतता आणि अंधार आणि याच्यामध्ये येणारे ते बारीकसे संगीताचे सूर, या उपर त्याला काहीच उमजेना. जाऊ दे, माझ्या मनाचे भास असतील. हा दिवसभर पंडितजी पंडितजी खूप झालंय, कदाचित ते डोक्यात असल्यामुळे मला हॅल्युसिनेशन्स होत आहेत. असं म्हणून तो पुढे गेला आणि त्याने एक दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्या उघडल्या त्याच्यासमोर पंडितजी उभे होते. गाणं ऐकणार? असं तो एकदम दचकलाच. त्याला काही बोलताच येईना. 2 मिनिटं तो सावरतोय तर समोर कोणच नव्हतं. अरेच्चा, हे असं का होतंय मला? निनाद, कॉन्सन्ट्रेट, वेड्यासारखं करू नकोस, हे सगळे भास आहेत. तो त्या दालनामध्ये आतमध्ये आला. समोर पंडितजींची मोठी तसबीर होती. वा, काय सुंदर तसबीर आहे ही. मला वाटतं बहुतेक स्वातंत्र्यपूर्व काळात कोणीतरी त्यांना भेट दिली होती. हो, त्याचा उल्लेख आता मला लक्षात नाही. काय पण मी कर्मदरिद्री, दिवसा उजेडी ही जर तसबीर बघितली असती तर किती बरं वाटलं असतं. पण चला, हेही नसे थोडके.
5 मिनिटं तो त्या तसबीरीला न्याहाळीत राहिला आणि अचानक त्याला असं जाणवलं की ती तसबीर हलली. अरे, असं का वाटतंय मला की पंडितजींच्या चेहऱ्यावरचे भाव हलले? नाही नाही नाही, काहीतरी चुकतंय माझं. हा, जाऊ दे, आपण पुढच्या दालनात जाऊ. तो जसा त्या दालनातून बाहेर आला तसा पुन्हा एकदा संगीताचे स्वर सुरू झाले. मोठमोठ्यांनी संगीत ऐकायला येऊ लागलं. संगीत? आत्ता कोण गाणं म्हणतंय? अरे, हे तर पंडितजींचं गाणं. त्यांनी मागे वळून पाहिलं तर त्याला लांब दूरवर जिथे बैठकीची खोली होती तिथे थोडासा प्रकाश दिसला. तसा तो दबकत दबकत त्या बैठकीच्या खोलीपर्यंत आला आणि पाहतो तर काय, अख्खी मैफिल सजली होती. मध्यभागी पंडितजी गात होते. मध्यभागी पंडितजी गात होते आणि त्यांना काही वाद्यवाले साथ देत होते. काही लोक बसली होती जे मंत्रमुग्ध होऊन त्यांचं गाणं ऐकत होते. ओढल्यासारखा निनाद पण तिकडे गेला. आता तो बरोबर पंडितजींच्या समोर उभा होता. त्या दोघांमध्ये काही पावलांचं अंतर होतं. ते गाणं सुमधुर होत होत कधी कर्कश व्हायला लागलं हे त्याला कळलंच नाही. आणि अचानक एक राक्षसी हसणं त्याला ऐकू यायला लागलं. समोर बघतो तर काय, पंडितजी नव्हतेच. तिथे हाडांचा सापळा पडला होता. त्याचे कान आता बधीर व्हायला लागले होते. ते ऐकू येणारं संगीत क्षणोक्षणी वाढतच होतं. त्याचा आवाज खूप तीव्र होत होता आणि एक वेळ तर असहाय्य होऊन निनादनी एकदम किंचाळी फोडली आणि तो बेशुद्ध होऊन खाली पडला. जगन्नाथाने जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा आतमध्ये निनाद दिवाणखान्यात पडून होता. जगन्नाथाने त्याला हलवून हलवून जागं केलं आणि त्याला कसंबसं घेऊन तो बाहेर आला. आता एव्हाना सकाळ झाली होती. जगन्नाथ निनाद समोर बसून त्याला खाणेखुणेने विचारत होता की आतमध्ये कशाला गेला होतास तू आणि कधी गेला होतास, आतमध्ये तू काय पाहिलंस काय नाही पाहिलंस. आता एव्हाना जगन्नाथांच्या प्रश्नाबरोबर काही गावकरी जमा झाले होते. तेही त्या निनादला मोठमोठ्यांनी प्रश्न विचारत होते. निनाद मात्र सुन्नपणे तसाच बसून होता, कारण त्याला कळलं होतं की तो आता ठार बहिरा झालाय. काल दिवसभर त्याला हे कळलंच नव्हतं की जगन्नाथ बहिरा काय आहे. त्याने एक वार जगन्नाथाकडे पाहिलं.
जगन्नाथची आणि त्याची नजरानजर झाली. जगन्नाथाने एक स्मितहास्य करत त्याला खाणाखुणांनी फक्त एवढंच विचारलं, काय झालं, संगीत ऐकलं वाटतं तू? तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट आणि मी अपेक्षा करतो तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल आणि मला प्लीज कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला या गोष्टीतला कुठला पार्ट बेस्ट वाटला. आणि अजून एक गोष्ट, आपले व्हिडिओज लाईक करा, आपले व्हिडिओज शेअर करा आणि हो, अजून एक महत्त्वाचं, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटतो पुढची गोष्ट घेऊन पुढच्या आठवड्यामध्ये. तोपर्यंत बघत राहा काय बोलतो.